Abdul sattar यांची मंत्रिमंडळामधनं हकालपट्टी करा अशी मागणी करण्यात आली आहे. भाजपचे सिल्लोड शहर अध्यक्ष कमलेश कटारिया यांनी ही मागणी केलेली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar bawankule पत्र लिहून त्यांनी याबद्दलची मागणी केली आहे. अब्दुल सत्तारांनी रावसाहेब Danve यांना मदत केली नाही असा दावा त्यांनी केला आहे. अब्दुल सत्तारांनी युती धर्म पाळला नाही, महायुती विरोधात त्यांनी काम केलं. भाजपचे सिल्लोड शहराध्यक्ष कमलेश कटारिया यांनी सत्तार यांच्यावरती हे आरोप केलेले आहेत. आणि याच विषयी अधिक माहिती घेऊया. सुमित पवार आपले प्रतिनिधी सोबत आहेत. सुमित, नेमकं काय सविस्तर म्हटलेलं आहे कमलेश कटारिया यांनी, काय त्यांचे आक्षेप आहेत? बहुधा सुमित यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. पुन्हा एकदा आपण तो प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करू. तर भाजपचे सिल्लोड शहराध्यक्ष कमलेश कटारिया यांनी थेट Abdul sattar यांच्यावरती आरोप केलेले आहेत आणि त्यांनी Chandrashekhar bawankule यांना पत्र लिहिलेली आहे. Abdul sattar यांची मंत्रिमंडळामधून हकालपट्टी करा अशा स्वरूपाची मागणी ही भाजपकडनं होताना दिसते.